jilha nayalaya bhartiच्या एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा सत्र न्यायालय भरती दोन हजार तेवीस एकूण अर्ज संख्या किती आलेली आहे, लघुलेखक, क्लार्क आणि शिपाई. तर मित्रांनो संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटीस सिलेक्ट करा. तर बघा मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता तुम्ही इथं जिल्हा सत्र न्यायालय भरती दोन हजार तेवीस एकूण अर्ज संख्या, ठीक आहे. लघुलेखक इथं बघू शकता अहमदनगरच्या पाचशे दहा, क्लार्कच्या चार हजार नऊशे ऐंशी, शिपाईच्या बघू शकता बारा हजार तीनशे सात, तर एकूण बघू शकता मित्रांनो सतरा हजार सातशे सत्त्याण्णव इथं अर्ज आलेले आहेत, ठीक आहे. तसेच अकोला बघू शकता एकशे बेचाळीस लघुलेखक, क्लार्क बघू शकता चौदाशे चोवीस आणि बघू शकता शिपाई पाच हजार तीनशे सतरा, एकूण सहा हजार आठशे त्र्याऐंशी. इथं संपूर्ण अशी माहिती देण्यात आलेली आहे, अर्ज संख्या कोणत्या जिल्ह्यात किती आलेली आहे. तर मित्रांनो संपूर्ण इथं बघू शकता तुम्ही आपला जिल्हा कोणता आहे त्याच्यात तुम्ही बघू शकता की तुमच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरलेला होता आणि तुमच्या जिल्ह्यात कित कोणत्या किती अर्ज आलेले आहेत, लघुलेखकचे, क्लार्कचे अर्ज किती आलेले आहेत, शिपाईचे अर्ज किती आलेले आहेत, संपूर्ण माहिती इथं तुम्ही सविस्तर बघू शकता, ठीक आहे. तर बघू शकता गडचिरोली वगैरे, गोंदिया, जळगाव, संपूर्ण इथं माहिती तुम्ही बघू शकता, ठीक आहे. तर मित्रांनो याच्यावरून तुम्ही समजू शकता की तुमचा आता मेरिट किती लागणार आहे, ठीक आहे, मेरिट किती लागणार आहे पेपरचं, संपूर्ण इथं माहिती देण्यात आलेली आहे. सविस्तर माहिती तुम्ही इथं बघू शकता, कोणत्या जिल्ह्यात लघुलेखक, क्लार्क, शिपाई, तर मित्रांनो कोणते किती अर्ज आलेले आहेत संपूर्ण इथं माहिती तुम्ही बघू शकता, चेक करू शकता, ठीक आहे. मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन सन तुम्ही क्लिक करा मित्रांनो, तिथं टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन होऊन जाते, तुम्हाला ही माहिती आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल, ठीक आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.